नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आज आपण घेणार आहोत नाणी नावाचं प्रकरण की जी सर्वच परीक्षेला अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाचं प्रकरण आहे आणि ते देखील आपण कशा प्रकारे अगदी कमीत कमी वेळात कशा प्रकारे सोडवायचं आहे त्या देखील ट्रिक्स पाहणार आहोत. चला तर मग माझ्यासोबत नाणी हे प्रकरण शिकायला बघा. पहिला प्रश्न काय म्हणतो, राजेश जवळ 19 रुपये असून त्यामध्ये कोणता कलरचा पेन वापरू? व्हाईट वापरला चालेल का? नका, येलो नका, व्हाईटच वापरू का? ठीक आहे. बघ काय म्हणते, राजेश जवळ 19 रुपये असून 20 पैसे, 25 पैसे आणि 50 पैशाची समान नाणी आहे. ठीक आहे, तर मग त्याच्याजवळ प्रत्येक प्रकारची किती नाणी असतील? बघा मी काय केलं माहितीये का, 1900 भागीला किती 95, हो ना. मग 95 ने याला भागितलं 2 120, म्हणजेच काय होईल 20. पर्याय क्रमांक 1 उत्तर 20 प्रकारच्या सर्व नाणी असतील. बघा ना, 20 गुणिला 20 किती 4, 25 गुणिला 2 किती 25 दोन्ही 50 म्हणजे 5 आणि 50 दोन्ही 100 म्हणजे 10, म्हणजे किती 19. अशा वेळेस काय करायचं माहितीये का, 19 रुपये बरोबर 1900 पैसे होईल की नाही? असं या 19 रुपयाचं पैशामध्ये रूपांतर करून घेतलं, कारण तिने आपल्याला हे 25 पैशाचीच नाणी दिलेली आहे, हो की नाही? आता म्हणून काय केलं मी, 1900 आणि भागीला या तिघांची बेरीज 20 पैसे अधिक 25 पैसे अधिक 50 पैसे बरोबर 1900 भागीला किती होईल 25 45 95, 95 दुनी 190 आणि 20, म्हणजे 20 प्रकारची प्रत्येक नाणी असायला पाहिजे. 20 पैशाची 20, 25 पैशाची 20 आणि 50 पैशाची 20, कारण ती किती आहे समान आहे. कशी आहे? समान आहे. बघा ना मग या 20 ने याला गुणलं, 20 दोन्ही 40, 400 म्हणजे 4 रुपये, 25 दोन्ही 50 म्हणजे 5 रुपये आणि 50 5 5 2 10 म्हणजे 1000 म्हणजे किती? 10 रुपये, म्हणजे 10 आणि 5 15 आणि 4 19 रुपये. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे पाहिल्याबरोबर इथेच करता येते. या तिघांची बेरीज आणि याला भागितलं काम करता अगदी सेकंदात 5-6 सेकंद लागले नसतील मला, हो ना? आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारचं हे गणित होतं, अगदी सोप साधं. आणि नाणी हे कसं आहे माहिती आहे का, एक वेगळं प्रकरण आहे, हो की नाही? आपण आजपर्यंत शाळेत शिकलो त्यापेक्षा थोडंसं वेगळं प्रकरण आहे, त्याच्यामुळे हे कन्फ्यूज होतं. पण अशा प्रकारे जर आपण करून पाहिले तर अगदी कमीत कमी वेळात हे जमून जाईल. बघा काय म्हणतं, 25 पैसे, 50 पैसे व 75 पैसे पैशांची नाणी प्रत्येकी समान नाणी घेतल्यास 90 रुपयात किती प्रकारची नाणी येतील? 1 1.5 म्हणजे 15 सखी 90, 60 येतील. पर्याय क्रमांक 3 60. बघा मी काय केलं, या 90 रुपयाला पैसे केले 9000 घेतले, भागीला यांची बेरी 75 आणि 25 100, हो ना? आता 100 म्हणजे काय होईल, 100 आणि हा 50 150, हा शून्य हा शून्य गेला, 15 सखी 90 म्हणजे 60, 60 म्हणजे किती होईल, 25 सखी 150 म्हणजे 15 आणि 5 सखी 30 म्हणजे 30 आणि 75 6 5 3 0 हातचाले 3, 6 7 42 आणि 3 45, म्हणजे काय होईल, 5 आणि 5 10 0 हाताला 1 4 5 आणि 3 8 आणि 1 90 रुपये. म्हणजे पर्याय क्रमांक तिसरा आपलं बरोबर आहे असं आपलं. मग मी काय केलं माहितीये का, या 90 रुपये बरोबर किती, 90 गुणिला 100 बरोबर 9000 पैसे. रुपयाचं पैशात कन्वर्ट करून घेतलं, कारण काय, 1 रुपयाबरोबर 100 पैसे. मग आता या 9000ला या तिघांच्या बेरजेनं भागितलं मी, 25 अधिक 50 पैसे अधिक 75 पैसे. बघा आता 9000 भागीला 75 पैसे आणि 25 पैसे 1 रुपया, 1 रुपया आणि 50 पैसे 1.5 रुपया म्हणजे 150 पैसे, हा शून्य गेला, 15 सखी 90 बरोबर किती, 60. पर्याय क्रमांक 3 60 प्रकारची नाणी असतील, हो की नाही? किती, 60 प्रकारची नाणी असतील. त्यानंतर बघूया, 10 पैसे, 15 पैसे व 20 पैशांची प्रत्येक समान नाणी घेतल्यास 45 रुपयात किती येतील? 20 30 40 45 म्हणजे किती, 100 येतील. 45 म्हणजे किती येतील, 100 येतील, 100. बघा मी काय केलं, हा 45 म्हणजे किती, 4500, हो ना? भागीला यांची बेरीज करूया, 20 आणि 10 30 आणि 10 40 आणि 5 45, 45 एक 45 बरोबर किती, प्रत्येक प्रकारची नाणी किती असतील, 100. आलं लक्षात तुमच्या?
बघा आता या 45 रुपयाला मी किती दिली? 4500 रुपये. हो ना? मग किती होतील? 4500 भागीला 10 पैसे अधिक 15 पैसे अधिक 20 पैसे बरोबर किती होईल? 4500 भागीला किती? 45, म्हणजेच किती? 45 एक 45, म्हणजे प्रत्येक प्रकारची नाणी किती असायला पाहिजे? 100 नाणी असायला पाहिजे. आलं लक्षात? आता ही तीन मी व्यवस्थित समजावून सांगितली या दोन्ही पद्धतीने. आता फटाफट करूया. बघा काय, रमेश जवळ 272 रुपये आहेत, त्यामध्ये 2 रुपये, 5 रुपये व 10 रुपयाच्या समान नोटा आहेत, तर त्याच्याजवळ एकूण किती नोटा? 10 5 15 2 17 1 17 आणि 6 16. पर्याय क्रमांक 4 चं उत्तर. काम खतम. आता बघा या 272 ला मी 272 लिहिले, पैशात कन्वर्ट केलं नाही, कारण इथं देखील आपल्याला रुपये दिलेत ना, इथं देखील आपल्याला रुपये दिलेत. इथं काय दिलं होतं अगोदरच्या उदाहरणामध्ये? इथं पैसे दिले आणि इथं रुपये दिले, त्याच्यामुळं रुपयाचं पैशामध्ये रूपांतर केलं आपण. इथं तसं करायचं नाही, कारण रुपये रुपये दिलेत ना. आता मग यांची बेरीज करूया. 10 अधिक 5 15 2 17, 17 1 17, किती उरले? 17 10 27, 10 खाली घेऊ 2चा 102, 17 सखी 102, म्हणजे पर्याय क्रमांक किती? 4 उत्तर. 16 प्रकारची ही नाणी असायला पाहिजे. किती रुपयाची? 2 रुपये, 5 रुपये आणि 32, 80 आणि 160. 32, ठीक आहे. पहा, 2 रुपयाची किती? 16 नाणी, म्हणजे 16 दोन्ही 32 रुपये. 5 रुपयाची 16 नाणी म्हणजे 16 पंचे 80 रुपये. 10 रुपयाची 16 नाणी म्हणजे 160 रुपये. या तिघांची बेरीज केली किती आली? 272. किती आली? 272 रुपये. त्यानंतर बघा 5 रुपये, 20 रुपये व 50 रुपयाच्या समान नोटा घेतल्या 225 रुपयात किती येतील? 70 75, 75 न याला भागा ना, 225 भागीला किती? 75. पाचचाच भाग, पाचचा भाग जाणार नाही. हा, 5 5 25, 5 7 35 झाले, 3चा भाग जाईल. 3 5 1500, 5 हाताला 1, 3 7 21 आणि 1 22. किती असतील? प्रत्येक प्रकारच्या किती नोटा असतील? 3 3 3 नोटा असतील. बघा ना, 5 त्रिक 15, 20 त्रिक 60 आणि 50 त्रिक 150. हा 5 6 1 7 5 1200, 2 हाताला 1 225.
काम खतम. अगदी कमीत कमी वेळात आपल्याला हे सर्व करता येतील. उदाहरण बघा, 10 रुपये, 50 रुपये, 100, 10, 20 रुपये व 50 रुपये व 100 रुपयाच्या समान नोटा घेतल्यास 9000 रुपयात किती नोटा येतील आणि 7200 रुपयात किती नोटा येतील, दोन्ही काढूया आपण. बघा आता 9000 भागीला किती, 100, 150, 180, हा शून्य कटला, 18 पंचे 90, म्हणजे 9000 रुपये जर घेतलं तर किती येईल, 50 उत्तर येईल. आणि 7200 रुपयात घेतलं तर किती येईल, 180, म्हणजे किती होईल, 18 चौक 72, 40. आणि लक्षात तुमच्या, 7200 रुपयात या समान नोटा किती असतील, 40, आणि 9000 रुपयात किती असतील, 50. दोन्ही एकत्रच झालं हे. हे दोन्ही काय झालं, एकत्रच झालं. बरं चला ठीक आहे. Ashwini, Ankita, Manoj, Suresh Kamble, good afternoon. Sumedh Kamble, हा sorry, Sumedh Kamble, okay, good afternoon. बघा त्यानंतर काय भाग दुसरा काय म्हणतो, 10 रुपयाच्या नोटाच्या बंडलमध्ये, 10 रुपयाच्या नोटाचं बंडल आहे, अनुक्रमे 85,319 पासून 85,375 पर्यंत क्रमांकाच्या नोटा आहेत या, तर बंडलमध्ये एकूण किती रक्कम असेल? बघा 6 2 म्हणजे किती, 5 0, ठीक आहे, असंच आहे ना, 56, 56 अधिक 1, हा 57, 57 बरोबर किती, 570. पर्याय क्रमांक 2चं उत्तर, पर्याय क्रमांक 2चं उत्तर. बघा आता काय करायचंय आपल्याला, या 85,319 पासून 85,375 रुपये एवढं बंडल आहे, हो, सिरियल वाईज, हा, तर त्याच्यामध्ये 10 रुपयाचं बंडल आहे आणि त्या नोटांचे क्रमांक असे आहेत, तर त्या नोटाच्या गड्डीमध्ये एकूण किती रुपये आहेत हे शोधायचं आहे आपल्याला. बघा मग याची वजाबाकी करूया, 85,375 मधून 85,319 वजा करूया. 15तून 9 गेले 6 राहिले, इथे 1 राहिला, 7तून 2 गेले 5 राहिले, मग किती हे 0 0 0, ओके. मग 56 मध्ये काय करायचं माहितीये का, एक नोट जास्त घ्यायची, आलं लक्षात तुमच्या, एक नोट जास्त घ्यायची, कारण आपण सुरुवातीचं आणि शेवटचे दोन्ही मोजावे लागते. आपण वजाबाकी करताना एक सोडत असतो. मग किती झाले 57 गुणीला कितीचं नोट बंडल आहे 10 रुपयाचं, बरोबर किती 570 रुपये. पर्याय क्रमांक 2चं उदाहरण 570 रुपये असतील, हो ना, आलं लक्षात तुमच्या.
बघा आता 20 रुपयाच्या नोटाच्या बंडलमध्ये अनुक्रमे 97,625 पासून 97,676 पर्यंत क्रमांक आहे, तर बंडलमध्ये एकूण नोटा किती? इथंच वजाबाकी करूया याची. 6तून 5 गेला 1 राहिला, 7तून 2 गेला 5 राहिला, अधिक 1 बरोबर किती 52 गुणिला 2 बरोबर किती 20, 0 4 आणि 10, 1040. पर्याय क्रमांक 1 उत्तर. काय अवघड होतं, इथल्या इथंच वजाबाकी केली मी, पुन्हा लिहायची गरजच नाही. पण एकदा वजाबाकी करून पाहूया आपण. 97,676 आणि 97,625 या तिघांचीच करूया ना, हे दोन तर सारखेच आहेत. 6तून 5 गेला 1 राहिला, 7तून 2 गेले 5 राहिले, इकडे 0 0 0. मग 51 मध्ये नेहमी 1 मिळवायचं आहे, कारण मी काय म्हणालो, आपण बंडल मोजताना काय करतो, पहिला आणि शेवटचा घ्यायचा असतो, पण तो आपण घेत नाही. आणि मग काय होईल, 52 गुणिला 20, कारण काय 20 रुपयाचं नोट आहे, म्हणजे काय होईल 0 आणि 104. पर्याय क्रमांक 1चं उत्तर, पर्याय क्रमांक 1चं उत्तर अगदी अचूक असं होतं. गौतम 1048, ओके, 1040, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. बघा त्यानंतर काय म्हणते, 5 रुपयाच्या बंडलमध्ये अनुक्रमे 15,387 पासून 15,426 पर्यंत क्रमांक आहेत, तर बंडलमध्ये एकूण रक्कम किती? याची वजाबाकी करा ना, किती झाला 9, 9 म्हणजे किती झाला 9 10 11 12 3, हो ना, बरोबर लिहिलं ना नंबर, ओके नाही, 3 39च राहते. 39 मध्ये 1 मिळवा किती आले 40, गुणीला किती 5 रुपयाचा बंडल आहे म्हणजे किती 200. पर्याय क्रमांक 2चं उत्तर 200. ओके, काय केलं मी, मोठ्यातून लहान वजा केला. आता हे 15,000 15 15 सारखेच आहेत ना, जे डिफरंट आहे त्यांची वजाबाकी केली, 426 मधून 87 वजा केले, किती राहिले, हा 9 राहिला, इथं 9 म्हणजे 12तून 9 गेले किती राहिले 3, इथं 0 अधिक 1 मिळवूया ना, 40 गुणीला किती रुपयाचं बंडल आहे, 5 रुपयाचं, 5 चौक 20 म्हणजे किती 200. 5 रुपयाच्या त्या बंडलमध्ये किती नोटा असतील, 200 नोटा असतील. एकूण बंडलमध्ये रक्कम किती, तर 200 रुपये रक्कम आहे. हा 200 रुपये नोटा नाही, 200 रुपये रक्कम आहे. 50 रुपयाच्या बंडलमध्ये अनुक्रमे 21,992 पासून ते 25, 25 ते किती 8, 25 8 33 म्हणजे किती 34, हो ना, 34 गुणिला 5 म्हणजे 170, 17 50, नाही 34 गुणिला 5 किती येईल, 1700 येईल. पर्याय क्रमांक 34 गुणिला 5, तो 5च होय ना, 34 गुणिला 5 कितव्या नंबरचा आहे? 50 रुपयाच्या बंडलमध्ये ना, हा चौथा आहे ना, हां याचं किती येईल? 1700 येईल, 1700. 34चे निम्मे 17, 1700. बघा 22025 आणि 21992. पण 5तून 2 गेले 3 राहिले, 12तून 9 गेले किती राहिले? 3च राहिले. इकडे किती मग 0 0 0 अधिक 1 मिळवा बरोबर किती? 34. 34 गुणीला किती? 50 रुपयाचा बंडल आहे. 0ला 0, 5 चौक 20, 0 हात चाले 2, 5 त्रिक 15 2 17. म्हणजे त्या बंडलमध्ये 1700 रुपये एवढी रक्कम आहे की ज्या 50 50च्या नोटा आहेत असं आपल्याला म्हणता येईल. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारचे गणित आहेत, अगदी सोप्या स्वरूपात मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. तुम्ही फक्त प्रॅक्टिस करा, वारंवार प्रॅक्टिस करावीच लागेल, ओके नाही? प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट म्हणतात, तेव्हा प्रॅक्टिस अतिशय गरजेची आहे. कशासाठी? तर ते तुम्हाला दीर्घकाळ तुमच्या लक्षात राहावं आणि गणित पाहिल्याबरोबर त्या ट्रिक्स आठवल्या पाहिजे, यासाठी प्रॅक्टिस अतिशय महत्त्वाची आहे. त्यानंतरचं उदाहरण काय म्हणते बघा, 10 रुपयाच्या बंडलमध्ये 35,989 पासून 36,091 पर्यंत क्रमांक आहेत, तर एकूण बंडलमध्ये रक्कम किती? 91 आणि 1 किती? 91 आणि 1 92, हो की नाही? मग काय होईल? 102. बघा ना, 35,989 आणि 36,091 किती? 9 2 11 0, हो ना? इथे किती? 1, इथे किती? 0, 102. 102 मध्ये 1 मिळवावा लागेल, किती होईल? 103. 103 म्हणजे गुणीला 10 बरोबर किती? 1030. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर, पर्याय क्रमांक 1 चं उत्तर असं होतं 1030. इथेच वजाबाकी करा, त्याच्यामध्ये 1 मिळवा आणि 50 ने गुणा. जेवढ्या रुपयाचे आपल्याला पाहिजे तेवढ्या रुपयाचं काय करायचं? गुणायचं. आता तिसरा प्रकार आहे बघा हे. या प्रकारामध्ये काय म्हणते बघा, 50 पैशाची 60 नाणी घेऊन 5 रुपयाची किती नाणी येते? आता बघा, 50 पैशाची 60 नाणी घेतल्यावर किती रुपये झालेत आपले? बरोबर किती? 6 पंचे 30 वर 2 0. हे किती झालेत आपले पैसे झाले. याचं रुपयात रूपांतर केलं तर काय होईल? 30 रुपये. आलं लक्षात? 100 न भागितलं ना 30 रुपये. आता 5 रुपयाची किती नाणी येतील म्हणते, मग या 30 भागीला 5 करूया ना, किती होईल? 5 सक 30. पर्याय क्रमांक 1. आलं लक्षात? काय किती अवघड होतं? काही अवघड नव्हतं. गौतम काय म्हणतो पद्या सोडवण्यासाठी काय नाही कडं नाही, व्यवस्थित पाठवकडं मला सोडवण्यासाठी टीम द्या की सर. बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. नाही, लवकरच PDF उपलब्ध होईल आणि त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, लवकरच आम्ही तुम्हाला PDF उपलब्ध करून देत आहोत. त्याच्यानंतर 50 पैशाची 16 नाणी व 1 रुपयाची 2 नाणी देऊन त्याऐवजी 2 रुपयाची नाणी घेतल्यास. बरं, 50 पैशाची 16 नाणी म्हणजे किती? 16 पंचे 80, 8 रुपये होईल. 16 पंच 80 किती होईल? 8 रुपये. आणि ही 1 रुपयाची 2 नाणी म्हणजे किती? 2 रुपये बरोबर किती? 10 रुपये. आता त्याऐवजी 2 रुपयाची नाणी घेतल्यास किती होईल? बरोबर गणित लिहिलं ना, 800 होईल ना इथं. 800 म्हणजे किती? 8 रुपये ना. 8 रुपये अधिक 22 पाहिजे होतं कुठं. असं आहे ते 16 पैशाची 50 पैशाची 16 नाणी घेऊन 1 रुपयाची 22 नाणी घेतली, त्याऐवजी 2 रुपयाची किती नाणी येतील? म्हणजे इथं काय पाहिजे होतं? हा 22 पाहिजे होतं. 1 रुपयाची किती? 22 नाणी बरोबर 22 रुपये ना. आता मग काय होईल? या दोघांची बेरीज किती? 30 भागीला 2 बरोबर किती? 15. कारण आपल्याला काय करायचं नंतर 2, पर्याय क्रमांक 15चं उत्तर 2 रुपयाची नाणी घ्यायची. बघा एक मिनिट बघा, 50 पैशाची 16 नाणी, 50 पैशाची 16 नाणी बरोबर किती? 800 पैसे बरोबर 8 रुपये घेतला आपण. आता काय म्हणते, 1 रुपयाची 22 नाणी बरोबर किती? 22 रुपये. मग या दोघांची बेरीज केली किती आली? 30 रुपये. आता 30 रुपयामध्ये आपल्याला काय करायचंय, 2 रुपयाची नाणी घ्यायची आणि ती किती येतात ते पाहायचंय. म्हणजे 2 न याला भागितलं किती आलं? 15. म्हणजे 2 रुपयाचे किती येतील? 15 नाणी येतील. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारचे हे उदाहरण होतं. त्यानंतर बघा काय म्हणते, रमेश जवळ 1 रुपये, 2 रुपये व 5 रुपये यांची समान नाणी असून एकूण रक्कम 48 रुपये आहे, तर रमेश जवळ एकूण नाणी किती आहेत? बर, 5 आणि 3 8 कम 48 आणि 18, पर्याय क्रमांक 1. आलं लक्षात तुमच्या? ही समान नाणी होती, इथं समान नाणी पाहिजे नव्हती. रमेश जवळ एकूण किती नाणी आहेत? तर बघा 48 हो ना, भागीला 1 अधिक 2 अधिक 5 बरोबर किती? 48 भागीला 6 बरोबर 8. आलं लक्षात तुमच्या? 8 सकम 48. या अगोदर काय होतं? 5 आणि 3 8, इथं 8 पाहिजे होतं.
48 भागीला 8 बरोबर किती? 8 सक 48 म्हणजे 6. आता बघा, 1 रुपयाची 6 नाणी आहेत, 2 रुपयाची 5 आणि 2 रुपयाची 6 आहेत आणि 5 रुपयाची देखील किती आहेत, म्हणजे 3 प्रकारची नाणी आहेत. म्हणजे 3 प्रकारची नाणी असल्यामुळे काय होईल, 6 गुणिला 3 बरोबर किती? 18. हे उदाहरण अशा प्रकारे होतं. आलं लक्षात तुमच्या? पहिले समान नाणी समान रुपये होते, म्हणजे फक्त आपण काय केले, छेदाला बेरीज केली, भाग दिला आणि तेवढं उत्तर काढलं. पण इथं तसं नाही, आपल्याला एकूण नाणी विचार. बघा आता सोनूजवळ 25 पैशाची 64 नाणी व काही नाणी 50 पैशाची आहेत. बर, जर त्याच्याजवळ एकूण 100 रुपये आहेत तर सोनूजवळ एकूण किती रुपये आहेत? बघा 25 पैशाची 64 नाणी म्हणजे 25 गुणिला 64, हो की नाही, बरोबर किती? 25 चौक 100 0 हातचाले 10, 25 एक 90, 90 आणि 10 नाही, 25 एक 90 कसे, 25 सक 150 आणि 10 किती? 160. 160 म्हणजे एवढे पैसे झाले तर आपल्याला 16 रुपये होतील, हो की नाही. आता 16 रुपये 25 नाणी, हो की नाही, 64, 25 पैशाची 64 नाणी म्हणजे किती झाले त्याचे 16 रुपये. आपल्याकडे किती आहेत? 100 रुपये, म्हणजे 50 पैशाची नाणी किती असतील? बरोबर 100 वजा 16 बरोबर किती? 4, 2 म्हणजे किती? 8, 84. आता मग याला काय करावं लागेल आपल्याला? 50 न भागावं लागेल ना. 84 रुपये 50 पैशाची नाणी आहे, हो की नाही. मग आता काय होईल, एकूण नाणी बरोबर म्हणजे आता याला काय म्हणावं लागेल, 50 पैसे याला 2 न गुणावं लागेल. आलं लक्षात? 84 रुपये आहेत ना, हे किती आहेत? 84 रुपये आहेत. 84 रुपयात 50 पैशाची नाणी घ्यायची म्हणजे डबल बेचोक 8 आणि 8 दोन्ही 16, 168 नाणी आहेत. 50 पैशाची नाणी किती आहेत? 168. मग आता मला सांगा 25 पैशाची नाणी किती होती आपल्याकडे? 64 होती. आता 50 पैशाची नाणी किती आली आपल्याकडे? 168, हो की नाही. मग याची बेरीज करूया ना, कारण आपल्याजवळ एकूण किती रुपये आहेत हे सांगितलं, हो की नाही. मग काय होईल, नाणी हे रुपये झाले ना आपले, 16 चौक 64 म्हणजे 64 रुपये झाले, हो की नाही. हे काय झाले बरोबर 16 गुणिला 4 बरोबर 64 आणि हे काय झालं आपलं आता रुपये झाले. इथे देखील रुपये पाहिजे होतं बरं का.
रुपयेच करू, ओके नाही? मग काय होईल, 8 4 1200, 2 हातचाला 1, 6 12 1 1303, हातचाला 1 232 रुपये. म्हणजे त्याच्याजवळ किती रुपये आहेत एकूण 232 रुपये आहेत असं त्याला म्हणता येईल. आलं लक्षात तुमच्या? ही सर्व अशा प्रकारची ही गणितं होती. ही सर्व अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची मी घेतली आणि अनेक उदाहरणं घेण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं निश्चितच ही नाणी या प्रकरणावरची ही सर्व गणित तुम्हाला समजली असेल. वेळ आहे ती प्रॅक्टिसची की ज्यामुळे तुम्हाला कायमस्वरूपी लक्ष देता येईल. ठीक आहे, धन्यवाद. पुन्हा गौतम पाईकराव 232 सोडवण्यासाठी वेळ द्या. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, उद्यापासून. हां ठीक आहे. नाही पण मला वाटलं बा पाहिल्याबरोबर तुम्हाला 2-3 उदाहरणं समजावून सांगितलेत मी आणि त्याच्यामुळे मला वाटतं तुम्हाला पाहिल्याबरोबर ते बेरीज करून भागाकार करता येईल. पण ठीक आहे, आपल्या उद्यापासून सोडवण्यासाठी थोडासा वेळ देऊ. ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. भेटूया आपण उद्याच्या तासिकेत यापेक्षा वेगळा प्रकरण घेऊन वेगळ्या प्रकारावर चर्चा करण्यासाठी. Till then, good bye, see you tomorrow.